झपटलेलं रेल्वे स्टेशन एक स्वतः अनुभवलेला खराब भयकथा अशीच नवीन कथा मी घेऊन आलेली आहे आजची ही, ही मराठी भायकथा झपटलेली रेल्वे स्टेशन या जगात काही जागा अशा पण असतात जिकडे रात्री काही दिवसा जाणे पण टाळावे आजची गोष्ट अशाच एका झपटलेल्या रेल्वे स्टेशनची चला तर मग बघूया ऋषिकेश ही शेवटची फाईल तेवढी पूर्ण करून दे तसंही शनिवार आणि रविवार हे दोन दिवस सुट्टीचे जाणार आहेत त्याआधीच हे टार्गेट पूर्ण करून जा ठीक आहे सर पण ही शेवटची फाईल आज खूप उशीर झाला आहे हो हे तेवढं पूर्ण कर आणि जातो बॉदचा आदेश पूर्ण करावाच लागेल शेवटी पुटापाण्याचा प्रश्न त्यासाठीच हा जॉब करत होतो पण आज दर वेळपेक्षा जरा जास्त उशीर झालेला सेकंद लिप चालू होती शिफ्ट चालू होती शेवटीप्रमाणे दहा वाजता सुटायला पण आज साडे अकरा झालेली काही करून शेवटची बाराची ट्रेन पकडायचीच होती मी सर्व कामावरून घाई घाईमध्ये अकरा पन्नासला निघालो स्टेशन जास्त लांब नव्हते तरीही मी स्टेशनपर्यंत पोचायच्या आधीच शेवटची ट्रेन माझ्या डोळ्यासमोरून गेली झालं जे नको व्हायला हवं होतं तेच झालं आता थेट सकाळची ट्रेन होती ते सुद्धा चार वाजता तिकडे थांबून सकाळच्या पहिल्या ट्रेनची वाट बघत बसण्याखेरीज दुसरा पर्याय नव्हता स्टेशनला पोचलो स्टेशन पूर्णपणे सामसम होतं दिवसा स्टेशन माणसाच्या गर्दीने लगबगलेलं आणि तसं स्टेशन आता निर्मनुष्य झालेलं साधं कोणी चिटपाखरूसुद्धा नव्हतं सगळीकडे स्मशान शांतता पसरलेली दूर कुठेतरी कुत्र्याच्या विवळण्याचा आवाज त्या शांततेला भंग करत होता मी स्टेशन ऑफिसकडे गेलो पण ते ऑफिससुद्धा आज बंद होत्या परत प्लॅटफॉर्मवर आलो बॅग खाली ठेवली आणि नशिबाला दोष देऊन जवळच्याच एका बाकावर आडवा झालो डोळे बंद करून झोप लागणारच की तितक्या ट्रेनचा आवाज दुरून यायला लागला बघता बघता तो आवाज मोठा होत गेला बहुधा ट्रेन आली असावी मी ताबडतोब उठून प्लॅटफॉर्मच्या जवळ जाऊन बघितली पण दूरदूरपर्यंत ट्रेन काय ट्रेनचा उजीडसुद्धा नव्हता बहुतेक मनाचा सा भ्रम असावा म्हणून परत माझ्या जागेवर जाऊन झोपण्याचा प्रयत्न करू लागलो खूप वेळानंतर झोप लागलीच थोड्या वेळाने जाग आली तेसुद्धा पैंजणांच्या आवाजाने उठून आधी घड्याळाकडे बघितले तर रात्रीचे दोन वाजलेले आज मी आजूबाजूला बघितले पण पूर्ण प्लॅटफॉर्मवर कुणीच नव्हते हो मी परत झोपण्याचा प्रयत्न करायला लागलो की तितक्याच पैन आवाज माझ्या डावीकडून आला आणि त्यावेळी एकदम स्पष्टपणे ऐकू एक आला मी क्षणाचाही विलंब न करता उठलो आणि आवाजाच्या दिशेने जायला निघालो आवाज पलीकडच्या प्लॅटफॉर्मवरून आलेला पायरे मी पायऱ्या उतरून प्लॅटफॉर्मच्या खाली आलो रात्री विचित्र प्रकाराची थंडी वाजत होती जेव्हा मी वरती झोपलेलो तेव्हा इतकी थंडी नव्हती जेवढी प्लॅटफॉर्मच्या खाली होती थोडंसं चालत पुढे जाणारच की माझ्यासमोरच पांढऱ्या साडीवरती एक बाई बाजूच्या प्लॅटफॉर्मवरती पायऱ्या चढून वर जाताना दिसली मी जेव्हा स्टेशनवर आलेलो तेव्हा साधे कुत्र नव्हतं हो आणि अचानक ती बाईक कुठून आली मी तिच्या मागावर गेलो पायऱ्या सोडून बाजूच्या प्लॅटफॉर्मवर गेलो तर वरती कोणीच नव्हतं थोड्या वेळासाठी तर पूर्णपणे अचंबित झालो तेवढ्यात परत पैंजणांचा आवाज घुमायला लागला पण ह्यावेळी आवाज माझ्या मागून म्हणजेच पायऱ्यांच्या खालीनं आलेला मी झटकन मागे वळलो आणि खाली जायला लागलो खाली पोचताच जे पाहिलं ते बघताच क्षणी तोंडात किंचाळी आली आता ती बाई माझ्यापेक्षा पाच पावलांवर होती आठ फूट उंच केस जमिनीला लागतील एवढी मोठी ते केस तिने तोंडासमोर घेतलेली ते केसांमधून सुळ्यांसारखे के दोन तीक्ष्ण दात बाहेर आले तिला वर पाव खालपर्यंत बघितले तेव्हा नजर पायाकडे गेली तिचे दोन्ही पाय उलटे माझ्याकडे बघून तिने जोरात फुतकार मारत माझ्यावर धाव घेतली तिला बघून आधीच माझे सर्व अवसान गळून पडलेले पण जीव वाचवायला इकडून पळणे गरजेचे होते मी आ ना ना ताव मागे वळलो आणि जोरात धावत सुटलो तिकडून धावत दुसऱ्या पायऱ्यांपर्यंत गेलो जिकडून स्टेशनच्या बाहेर जाण्याचा रस्ता होता तिकडे पोहोचण्याच्या आधी मी ती बाई माझ्यासमोर येऊन उभी राहिली आता त्या बाईने माझ्यामध्ये काही हिंचाच फरक होता इतक्यात वाऱ्याची एक झुळूप आली आणि त्या वाऱ्याच्या झुळकामध्ये त्या बाईचे केस उडून तिचा चेहरा दिसला तिचा चेहरा पूर्णपणे झळून निघाला होता पूर्णपणे भाजून गेलेली होती ती त्यातून दोन दात बाहेर आलेली आणि बुळबुळ तर पूर्णपणे पांढरी होती ते दृश्य इतकं भयावह होतं की दुर् हृदयाचे तर ते बघता क्षणी बेशुद्ध झाले असते पण मला काही करून झोप इकडून बाहेर बाहेर जायचे होते तितक्यात त्या बाईने परत जोरात पुतकार मारत माझ्यावर झडप घेतली आणि मला घट्ट पकडून धरला तिची पकडी एवढी मजबूत होती की मी काहीच हालचाल करू शकत नव्हतो जसं साप त्याच्या शिकारावर झडप घेऊन त्याला जप जखडून ठेवतो तसं तिने मला जखडून ठेवलेलं आणि त्या बक्षासारखी माझी अवस्था झालेली खूप प्रयत्न करून सुद्धा मी तिच्या तावडीतून सुटू शकलो नाही तिचे दात माझ्या नळीचा घोट घेण्याकडे वळले पण त्या क्षणी एका ट्रेनचा जोरात आवाज यायला लागला ती ट्रेन जशी जवळ आली तशी त्या बाईची माझ्यावरती पकडं थोडी कमकुवत झाली हीच संधी साधून तिला जोरात हिसका देऊन तिच्याकडून पळायला लागलो पळता पळता रेल्वे ट्रॅककडे लक्ष गेलं तर लांबून एक ट्रेन येत होती मला थोडंसं ह्यायचं वाटलं पण जशी ती ट्रेन जवळ आली तसा अजून एक धक्का बसला आणि यावेळी विकाराचा झटका यायचाच बाकी होता ती ट्रेनजवळ येताच समजले की त्या ट्रेनला पूर्णपणे आग लागलेली त्या आग लागलेल्या ट्रेनमध्ये खूप प्रवासी अडकलेले होते त्यांच्या रडण्याची ओरडण्याचे आवाज कान बधीर करत एक होती ती ट्रेन भरता वेगळ्या ट्रॅकवर धावत होती आणि फक्त फक्त एकदम एकाएकी गायब झाली आता मात्र मला कळून चुकली होती की माझ्या स्टेशनला थांबण्याचा निर्णय सफलेश चुकीचं ठरला आता इकडे अजून जास्त वेळ थांबणे म्हणजे मूर्खपणा होता मी मागे वळून न बघताच धावत धावत पायऱ्या उतरून खाली आलो आणि माझ्या स्टेशनच्या बाहेर येऊनच आरामात श्वास घेतला स्टेशनच्या बाहेर येऊन परत एकदा स्टेशनवर नजर फिरवली तर पूर्णपणे ओसाड असं ते स्टेशन खूप भयानक वाचत होते परत जायला मागे वळणारच की तितक्यात आठवली की माझी बॅग तर स्टेशनवरच विसरून आलो जिकडे मी मगाशी झोपलेलो झालं कल्याण त्या बॅगीमध्ये माझे सर्व महत्त्वाचे कागदपत्र आणि जॉबच्या फाईल्स होत्या मृत्यूच्या दाडी पुढे दाढीतून परत आलेलो पण परत तिकडे जायचं म्हणजे स्वतःहून सिंहाच्या गुहेत जाण्यासारखं होतं आणि तीसुद्धा गुहेत सिंह आहे की नाही माहीत नाही अजून मनाची तयारी केली आणि निघालो निघालो परत स्टेशनकडे जायला आता ते स्टेशन मागच्या पेक्षा जास्त भकास वाटत होते आतमध्ये उठवून टाकणारी थंडी होती विजेचे दिवे मिनमिन करीत होते सगळीकडे तसंच सामसम होतं जणू काही तिकडे वर्षानुवर्ष कोणीच पावलेसुद्धा नाही टाकलेली मी चालत चालत जिकडे झोपलो तिकडे तिकडे जाऊ लागलो माझी बॅ तिकडे तसेच पडून होती बाहेर उचलून मागे वळवलोच की तितक्यात माझा पाय कोणीतरी खेचून मला खाली पाडले आता मात्र पोरता घांगरून गेलो आणि उठून परत पायऱ्या चढून खाली गेलो आणि बाहेरच्या दिशेने धावायला लागलो जिकडून बाहेर जायचा रस्ता होता तो रस्ता बंद झालेला तिकडे एक भिंत होती आणि त्या भिंतीला पाठमोरी उभी भाऊ राहून तीच बाई जोरात हसत होती प्लॅटफॉर्मच्या खाली एकच दिवा होता आणि त्या दिव्याच्या प्रकाशात त्या बाईवर पडून ती अजूनही भयानक दिसत होती मी परत मागे वळलो आणि प्लॅटफॉर्मवरून धावू लागलो मला इकडून बाहेर जाण्याचा अजून एक रस्ता माहीत होता धू म्हणजे प्लॅटफॉर्मच्या मागच्या बाजूने मी धावत धावत त्या बाजूला जायला लागलो माझ्या मागे त्या बाईक धावण्याचा आवाज स्पष्टपणे ऐकू येत होता वाडी वाळून बघायची हिंमत नव्हती लक्ष फक्त त्या बाहेर जाण्याच्या रस्त्याकडे होते जसा तो बाहेर जाण्याचा रस्ता जवळ आला तशी नजर मागे फिरवली आणि रोड कोसळली ती बाई एखाद्या वाघासारखी चार पावड्यांवर उड्या मारत वेगाने माझ्यावर झेपावत होती मी माझा वेग अजून वाढवला पण तिच्या वेगापुढे ते असफल ठरलं आणि तिने माझ्या पायाला पकडून मला खाली पाडली माझ्या धावण्याच्या वेगामुळे मी खूप जोरात खाली वापटलो अनुवटीला झोर मार बसला माझ्या लागलेल्या भागाला हात लावणार तितके तिने माझ्या पायऱ्या धरून म्हणून मला मागे ओढण्यास सुरुवात केली पूर्ण स्टेशन पर्यंत माझ्या जोरात जोरात किंचळ्या ऐकू येत होत्या मी खूप विनवणी करत होतो पण काही फायदा नव्हत नव्हता त्या शैतानरूपी बाईला माझा जीव घ्यायचाच होता एकाएकी ती बाई थांबली आणि माझ्याकडे वळून तिचे सुळ्यासारखे दात माझ्यावर आणून मला खाणारच तितकेत मी माझे हात माझ्या चेहऱ्यासमोर आणून तिला टाळण्याचा प्रयत्न केला आणि मोठी किंचाळी मारत बेशुद्ध झालो सकाळ झाली उठलो सगळीकडे खूप गर्दी होती स्टेशन परत पहिल्यासारखं झालेलं स्टेशनचा आणि गर्दीचा आवाज होता माझ्याकडे सर्वजण एकदम तुच्छ नजरेने बघत होते कारण कोणीही पांढऱ्या कपड्यांवर बाई बघितली की तिला बघून मी माझा चेहऱ्यासमोर हात ठेवून किंचाळत होतो आज दोन महिने झाले तरी मी इकडेच आहे पण अजूनही कोणी पांढऱ्या कपड्यांवर बाई दिसली की कि मी किंचाळतोच सर्व लोक मला वेडी बोलतात आणि मी त्यांना सांगतो मी वेळा नाही आहे मी वेळा नाही आहे अशीच पुन्हा मी नवीन कथा घेऊन येणार आहे कथा आवडली असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अजूनही तुम्ही कोणी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा धन्यवाद